नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत, तो पण एकदम पटकन होणारा, तो म्हणजे कुरकुरीत अशी बेसनची पोळी. चला तर मग सुरू करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मोठी वाटी बेसन पीठ, इथे पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडासा ओवा हे एकत्र वाटून घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर चला तर मग सुरू करूया. तर पहिल्यांदा आपण या बेसन पिठामध्ये हे लसूण आणि ओवा यांचं वाटण करून घेतलेलं आहे. लसूण आणि ओवा यांचं वाटण करून घेतल्याने बेसन पोळीला छान चव येते. हे टाकून घ्यायचं. लाल तिखट, जिरं आणि हळद हे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पातळ बॅटर बनवून घेऊया. यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीत, तर झाल्या जर गाठी तर ते आपण चांगल्या हाताने फोडून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. तर आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, असं बनवायचं. आता आपण पोळी बनवायला घेऊया. आता आपण गॅस चालू करून घेऊया, तवा ठेवून घेऊया. तवा गरम झालेला आहे आपला, त्याच्यावर तेल सोडून घेऊया कडेने, थोडंसं पसरवून घेऊया. आणि आता हे बॅटर याच्यावर टाकून घेऊया, थोडंसं पसरवून घेऊया.
काय तुम्हाला असंच करू.
आणि आता झाकून ठेवून दोन मिनिटे ठेवूया. आता आपण ताट करून घेऊया. म्हणजे थोडं कडेने तेल सोडून घेऊया, म्हणजे बेसन पोळी एकदम छान पलटी होईल. तर आपली ही बेसन पोळी पलटवून घेऊया. आता आपण तेल टाकून घेऊया कडेने. गॅस मोठा करूया. तर आपली ही बेसन पोळी एक बाजूने शेकून झालेली आहे, दुसऱ्या बाजू बाजूने पलटून घेऊया. तर इकडून पण दोन्ही बाजूकडून आपली बेसन पोळी शेकून तयार आहे. आता हे ताटात काढून घेऊया. बेसन पोळी तयार आहे. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या पण बेसन पोळी बनवून घेऊया. तर आपली कुरकुरीत बेसन पोळी तयार आहे. एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळामध्ये आणि झटपट होणारी अशी ही बेसन पोळी तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.